घटना kanpurची. या ठिकाणी आबिद अली, त्याची पत्नी आणि मुलगा राहत होते. एकोणीस जानेवारीला आबिदच्या पत्नीने पोलिसांना फोन करून तिच्या पतीचा शक्तिवर्धक गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे मृत्यू झाल्याचं कळवलं. पोलिसांनी घटनास्थळ गाठत तपासाला सुरुवात केली तेव्हा पतीच्या पॅन्टच्या खिशातून शक्तिवर्धक गोळ्यांची आठ रॅपर्स मिळाली. शरीरावर कुठल्याही प्रकारे संशयास्पद खुणा नव्हत्या. त्यामुळे कदाचित मृतकाची पत्नी शबाना खरं बोलतेय असं पोलिसांना वाटलं. पोलिसांना तिच्यावर विश्वास बसला. या व्यक्तीचा मृत्यू खरंच कॅप्सूलच्या ओव्हरडोसने झाला असावा असा अंदाज मग पोलिसांनाही बांधला आणि त्याचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. तो परत आल्यावर नातेवाईकांकडे सोपवला, त्याचा दफनविधीही झाला. पण दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला, त्यातून पोलिसांना धक्का बसला, कारण मृत्यूचं कारण वेगळंच होतं. पतीच्या मृत्यूवर शबाना धायमोकलून रडली सुद्धा होती. पोलीस आणि कुटुंबियाला संशय येऊ नये म्हणून तिने असं केलं होतं. त्यातच पोलिसांनी मृतदेहाचं पोस्टमार्टम करून नातेवाईकांच्या मृतदेह ताब्यात दिला. त्यानंतर नातेवाईकांनी आबिदवर अंत्यक्रिया उरकली. मात्र दुसऱ्या दिवशी पोस्टमार्टम रिपोर्ट आला तेव्हा शबानाची पोलखोल झाली, कारण पोस्टमार्टममध्ये गळा दाबून हत्या करण्यात आल्याची पुष्टी होती. औषधाच्या ओव्हरडोसमुळे नाही तर मृत्यू गळा दाबून झाला होता हे समोर आलं आणि तिचा बनाव उघड झाला. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा शबानाचा भाऊ सलीमनं आबिदची हत्या झाल्याची शंका व्यक्त केली. त्यात बहिणीसोबत आणखी कोणी सहभागी असावा असं सुद्धा त्याने पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी शबानाला खाकीचा धाक दाखवला आणि चौकशी करायला सुरुवात केली. तिचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा ती रोज रात्री रेहान नावाच्या युवकाशी बोलायची हे समोर आलं. पोलिसांनी रेहानला ताब्यात घेतलं. त्यानंतर दोघांची चौकशी केली तेव्हा संपूर्ण घटनेचा खुलासा झाला. शबाना आणि रेहानची मैत्री सोशल मीडियावरून झाली होती. आबिद घरी नसताना रेहान अनेकदा शबानाला भेटायला यायचा. त्या दोघांचे संबंध निर्माण झाले. आबिदला जेव्हा संशय आला तेव्हा त्याने विरोध केला. या वादाला कंटाळून शबानाने आबिदचा काटा काढायचं ठरवलं. शबानाने रेहानला त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं. रेहानने त्याचा मित्र विकासलाही सोबत घेतलं. घटनेच्या रात्री आबिद झोपला असताना शबानाने हळू रेहान आणि त्याचा मित्र विकासला घरी बोलवलं आणि तिघांनी मिळून आबिदची गळा दाबून हत्या केली. त्याच्या खिशामध्ये रॅपर्स ठेवले, आठ रॅपर्स ठेवले आणि पोलिसांना त्यामुळेच तो गेला, अतिसेवनानं गेला असं सांगितलं. पण आता या बाबीचा खुलासा झालाय.